होय प्रतिभा, प्रतिभा, काय तिचे ते लावण्य सौंदर्य, सोमदत्ताची कन्यारत्ना. अगं विलासाच्या राक्षसी लालसीने वेळापिसा करणाऱ्या प्रतिभे, काय ते तुझे त्यावेळेचे लावण्य सौंदर्य. सोमदत्ताची कन्यारत्ना, अगं जर का तू माझी झालीस ना तर माझ्यासारखा भाग्यशील मीच, माझ्यासारखा भाग्यशील मीच.
बाबा बाबा, हे चित्र पाहिलं का?
पण आण पाहू इकडे.
हे घ्या बाबा.
अगं ही जर अप्सरा या पृथ्वी तलावर असती ना तर ती सुद्धा त्या प्रतिमेसमोर फिकीच पडली असती.
बाबा, ती प्रतिमा कोण?
जंगलात शिकारीसाठी गेलो असता त्या सोमदत्ताच्या बागेत.
मग कांचनपूरला गेलं पाहिजे बाई.
छे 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 छे, काही नको जायला. अगं जर का सोमदत्ताने माझ्या मागणीचा विचार केला ना तर ती कदाचित तुझ्या आई देखील होईल.
बाबा, आपण तर लग्न करणार नव्हतात ना, कारण माझ्या आईला अंतकाळी तसं तुम्ही वचन दिलंय.
होय होय पोरी, त्या मरत्या जीवाला वचन दिलं खरं, पण
पण स्वर्गात माझ्या आईला काय वाटेल?
अगं पण मला काय वाटतं याची कल्पना आहे का तुला?
तसं असेल तर अवश्य लग्न करा, पण मला शंका वाटते म्हणून म्हणते.
अगं वेडे आहेस तू, यात शंका कसली? अगं राजा चंद्रकांत याचा मी प्रधान होतो. त्या वेळेला हे राज्य भंडारीने बळकावून या राजाचा राजा झालो, म्हणून काय सोमदत्त त्याची कन्या देणार नाही असं वाटतंय तुला? अगं वेळे, 20 वर्ष होऊन गेली त्या गोष्टीला. त्या वेळेला या राजाचे सर्व राज्य मला बंडखोर म्हणायचे, आणि आता या क्षणाला या राजाचा मला स्वामी समजतात.
कदाचित त्या सोमदत्ताने नकार दिला तर?
छे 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 छे, तो माझ्या मागणीला केव्हाच नकार देणार नाही. पण
महाराजांचा विजय असो.
आशीर्वाद असो. पण राजसेवक, तुम्ही कांचनपूरवरून केव्हा आला?
बोला महाराज. आलोय.
काय खबर आहे?
आणि या खलिता.
चंद्रनगराधिपतींचा जय जयकार असो.
आला आला, अरे आला.
आशीर्वाद असो. चंद्रचूड, वाचा हा खलिता.
बोला महाराज.
वाचता येत नाही.
अरे नराधमा, असे खरं लोकलास काय?
अरे तुला जागा इथंच भेटला काय?
वाचू काय म्हणून?
अमत्य अवघडपणे वाचा पाहू.
राजकुमारी कशाला उगाच अपमानाचा पाढा वाचू?
वाचा वाचा चंद्रचूड, आम्हाला तो या तलवारीच्या टोकानेच गिरवायचा आहे.
आज्ञा सरकार. राजा शशांका जंबूक वन केसरीच्या गुहेत बसला म्हणून त्याला कोणी वनराज म्हणत नाही. अरे स्वामी घातक्या, राजा चंद्रकांताच्या घराण्याचा समोर नायनाट करून हे राज्य बळजबरीने बळकावून बसलास तरी तू जातीवंत राजा नाहीस.
महाराज, बंद करा हो. ऐका, बलजबरी राजेश कौल घेतलाय. हो, बंद करा हो, थांबवा.
माझ्या प्रतिभेला मागणी घालताना आपल्या कुलाशिलाचा तरी विचार करायचा होतास. आम्ही कुलाशिलाने थोर, तू मात्र बंडखोर.
चंद्रचूड, बंद करा ते वाचन आणि युद्धाची तयारी करा.
बस आघाताला प्रत्याघात आणि उन्मादाच्या मस्तकीला हे मगरून खाली त्याला उत्तर.
कोण सोमदत्ता तुझ्या मस्तवान मुलीला अरे हा माझा पलंग सजवायला लावीन तरच नावाचा शशांक हे नाव सांगेन.
बाबा, तुमचा एक पलंग सजवण्यासाठी लाखो लोकांचे पलंग रोज पडतील, यांचं काय?
त्यांचं काही हो, त्या आमचं आम्ही पाहून घेऊ. पण महाराज, राजकुमारीच्या मते आपण दुर्बुद्धी ठरला तर?
चंद्रचूड, कपटी शकुनीला धर्मराज समजण्यात की मी काही गुचकुली नाही.
कार्टे, तू येथून चालते हो.
जाते, पण जाता जाता एवढंच सांगते की एका स्त्रीच्या हवसाने रावणासारख्या 14 चौकटच्या राजाला शेवटी धूळ खावी लागले, एवढंच लक्षात ठेवा.
कार्टे, अगं तो रावण महामूर्ख होता आणि तू तर शतमूर्ख आहेस. कार्टे, जा चालतो इथून.
माफ करा महाराज, पण बिभीषणाची खरी बहीण शोभते ही.
चंद्रचूड, चला युद्धाची तयारी करा.
राजसेवक, चला युद्धाची तयारी करा.
बोला महाराज.
चला तर.
चला चला.
हॅलो तीर्था म्हात्रे, हॅलो तीर्था म्हात्रे व साहिल म्हात्रे यांच्याकडून आमच्या या कार्यक्रमासाठी.
ऐका बाळ, बाळ पाणी,
बाबा, बाबा,
पाणी बाळ.
बाबा, बाबा, पाणी पिया बाबा.
नको बाळा. अरे बाळा, बाळा मला बाबा म्हणू नको रे बाळा. अरे ज्याला तू 20 वर्ष बाबा म्हणत आलास तो या राज्याचा प्रतापसिंह आहे रे बाळा, प्रतापसिंह.
बाबा,
तुम्हाला भ्रम झाला असेल.
नाही चंद्रशेखर बाळा, अरे बाळा, तू जरी भिल्ल वेशामध्ये असलास तरी तुला राजनीती शिकून जिवंत ठेवला आहे रे बाळा, जिवंत ठेवला आहे बाळा. अरे तुझ्या जन्माची पूर्व कहाणी तुला 20 वर्ष कोणी सांगितली नाही बाळा. अरे ती तुला मी आज सांगणार आहे बाळा, आज सांगणार आहे.
बाबा, या दुष्ट आजाराने तुम्हाला भ्रमिष्ट केले आहे.
होय बाळा, बाळा, अरे यानंतर माझी बुद्धी भ्रष्ट होईल आणि सारी जन्मकथा तुझी तुला कोण सांगणार चंद्रशेखर, कोण सांगणार?
बाबा, बाबा, काय प्रकार आहे हा? माझी आई तर मला 2 वर्षापूर्वी सोडून गेली ना.
होय बाळा, अरे बाळा, अरे बाळा, ती खरी देवता होती रे बाळा, देवता होती. तुझ्या माता पद्मावती, तिची दासी मेघावती होती रे, मेघावती होती.
बाबा, काय ऐकत आहे मी?
होय बाळा, ऐक तर बाळा तुझ्या जन्माची पूर्व कहाणी. अरे बाळा, 20 वर्षापूर्वीची ती काळ रात्र, अरे सोन्या मोत्याने मढवलेला तो तुझा पाळणा. अरे बाळा, तू निद्रावस्थेमध्ये असताना ते हरामखोर शत्रू राजवाड्यामध्ये घुसले आणि सारी राख रांगोळी झाली रे, राख रांगोळी.
बाबा सावध व्हा, नका मला मागील गोष्टी सांगू.
नाही बाळा, अरे बाळा, ही तुझी जन्माची पूर्व कहाणी तुला आज ना उद्या सांगितली पाहिजे बाळा, आज ना उद्या सांगितली पाहिजे बाळा. अरे तो हरामखोर शशांक आणि चंद्रचूड या हरामखोरांनी बंड पुकारून राजवाडा घेरला रे, राजवाडा घेरला. राजवाड्यातून बाहेर पडण्यास अद्याप मार्ग नव्हता. ते दोघेही हरामखोर तुझ्या पित्यांवर चालून आले. त्याच वेळी त्यांना वाचवण्यासाठी.